नमस्कार, मी amol joshi. स्पेशल रिपोर्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला बघूया महत्त्वाच्या बातम्या top twenty five. Satara gazette लागू करण्याच्या सरकारच्या हालचाली सुरू झाल्याची माहिती. satara gazette आणि aundh gazette अहवाल पुढच्या आठवड्यामध्ये सादर होणार. hyderabad gazette जी आरच्या बेसिसवर satara gazette आणि aundh gazette देण्याचा विचार. sebc अंतर्गत मराठा समाजाला देण्यात आलेल्या दहा टक्के आरक्षणावरील मुंबई उच्च न्यायालयातली सुनावणी संपली. यावर पुढची सुनावणी चार ऑक्टोबरला होणार. कुर्डू ग्रामस्थांच्या वतीनं प्रांत कार्यालयावर काढण्यात येणारा सोमवारचा हलगी मोर्चा रद्द. महसूल प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर गावकऱ्यांचा निर्णय. अवघ्या सात वर्षात जनतेचे सत्तावीस कोटी पाण्यात. गोरेगावच्या वीर सावरकर उड्डाणपुलावर चालणार हातोडा. coastal roadच्या विस्तारीकरणासाठी प्रशासनाचा निर्णय, तर स्थानिकांचा पूल पाडायला विरोध. मुंबईतील प्रिन्सेस स्ट्रीट उड्डाणपूल ते वांद्रे वरळी सागरी सेतूच्या प्रकल्पाचा खर्च चौदा हजार सातशे एकोणऐंशी कोटींच्या घरात. या प्रकल्पाच्या कामांसाठी मुंबई महापालिकेकडून बारा हजार सातशे एकवीस कोटींची मंजुरी देण्यात आली होती. नागपुरातील ashok chowk मध्ये घराच्या बाल्कनीतून उड्डाणपूल गेल्यामुळे प्रशासनावर टीकेची झोड, तर घर मालकानं सरकारी जागेमध्ये अनधिकृत बांधकाम केल्यामुळे पूल तसा बांधला, प्रशासनाचं स्पष्टीकरण. उपसरपंच govind barge मृत्यू प्रकरणी नर्तिका Pooja Gaikwad चा पोलीस कोठडीमध्ये दोन दिवसांची वाढ. पोलिसांची पोलिसांनी चौकशीसाठी वेळ मागितल्यामुळे न्यायालयाचा निर्णय. navi mumbai तल्या belapur मध्ये चारचाकीतील दोन तरुणांचा जीवघेणा स्टंट. नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होत असल्यामुळे हुल्लडबाजांवर कठोर कारवाई करण्याची स्थानिकांची मागणी. नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावरील चोरबाहुली ते देवलापार दरम्यान पर्यटकांना व्याघ्र दर्शन झालं. महामार्गावर वाघ पाहून भांबावलेले आणि तेवढेच उत्साहित झालेल्या पर्यटकांच्या संवादाचा व्हिडिओ व्हायरल. nepal च्या नवनिर्वाचित पंतप्रधान sushila karki घेतली आंदोलनातील जखमींची भेट. आतापर्यंत मृतांची संख्या एक्कावन्न वर पोहोचली. शंभरपेक्षा अधिक जणांवर उपचार सुरू असल्याची माहिती. myanmar मधल्या दोन शाळांवर हवाई हल्ला. या घटनेमध्ये एकोणीस विद्यार्थ्यांचा मृत्यू तर बावीस जण जखमी. मध्यरात्री arakan army आणि myanmar च्या सैन्यामध्ये जोरदार संघर्ष सुरू असताना शाळांना केलं लक्ष्य.